स्मार्ट सिटी असणाऱ्या पुण्यात आरोग्य व्यवस्थेचा बोजवारा. पुण्यात मरणानंतरही मृतदेहाची अवहेलना. रुग्णालयात रुग्णाच्या मृत्यूनंतर मृतदेहासाठी शववाहिनीच नाही. रुग्णालयातील रुग्णवाहिका देण्यासाठी रुग्णालय प्रशासनाचा नकार. मृतदेह खासगी टेम्पोमधून नेण्याची नातेवाईकांवर वेळ. आरोग्य व्यवस्थेवर करोडो रुपये खर्च करूनही सरकारी रुग्णालयात उपचारच मिळणार. खडकीतील नागरिकांनी रुग्णालय प्रशासनावर व्यक्त केला संताप. पुण्यातील खडकीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयातील धक्कादायक प्रकार. एकीकडे सरकार आरोग्य सुविधांवर करोडो रुपये खर्च करतं असं सांगतं, परंतु पुण्यातील एका रुग्णालयामध्ये प्राथमिक सुविधाच उपलब्ध नसल्याची गंभीर बाब पुढे आलेली आहे. पुण्यातील खडकी कॅन्टोन्मेंट बोर्ड परिसरामध्ये असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयामध्ये 2 जुलैला एका रुग्णाचा मृत्यू झाला आणि त्यानंतर हा मृतदेह घरी नेण्यासाठी रुग्णालय प्रशासनाकडे शववाहिनी अर्थात रुग्णवाहिका मागण्यात आली. त्यावेळेस रुग्णालय प्रशासनाकडून आमच्याकडं रुग्णवाहिका ज्या आहेत त्या उपलब्ध नाहीत आणि त्याचबरोबर त्या नादुरुस्त आहेत असं सांगण्यात आलं आणि त्यानंतर चक्क नातेवाईकांना मृतदेह हा खाजगी टेम्पोमधून घरी न्यावा लागला. असा अत्यंत दुःखद प्रकार या रुग्णालयामध्ये घडलेला आहे. ज्या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे त्या डॉक्टर बाबासाहेब रुग्णालयाच्या बाहेरच मी उभा आहे आणि माझ्यासोबत ज्या रुग्णाचे वडील गेलेले आहेत, ज्याचे वडील गेलेले आहेत तो नातेवाईक सुद्धा आपल्यासोबत आहे, त्याच्याशीच आपण जो आहे तो संवाद साधणार आहोत. दादा, नेमका काय प्रकार घडलेला होता तुझ्या बाबतीमध्ये?
आम्ही सकाळी आलो होतो सर, आपला दुपारच्या टायमिंगला पप्पाला घेऊन. ते चालत आले होते, तर त्यांना ॲडमिट केलं तिकडे जाऊन. मग 4 वाजेपर्यंत चांगलं आहे, 4-5 वाजेपर्यंत त्यांना जेवण वगैरे चारला, गोळ्या वगैरे दिले. मग 5:30च्या नंतर तब्येत अचानक डाऊन झाली. त्यानंतर डॉक्टरने बोलले की 2 हार्ट अटॅक आले नाही का त्यांना आतमध्ये ICUमध्ये घेऊन गेले 5:30च्या नंतर. त्यानंतर त्यांची तब्येत बिघडली आणि 9:30 वाजता 9:15 वाजता त्यांचा डेथ झाला नाही का. त्यानंतर आम्ही ॲम्ब्युलन्ससाठी बोललो यांना नाही का, मोर्चरी व्हॅनसाठी, तर ते बोलले आमच्याकडे अवेलेबल नाही. तर आता कसे काय अवेलेबल नाही, यांची सर्व्हिसच नाही एवढी,
म्हणजे काय त्यांनी कारण काय सांगितलं? वाहन उपलब्ध नाही, रुग्णवाहिका उपलब्ध नसण्यामागचं कारण काय सांगितलं?
आम्हाला खराब आहे म्हणले.
ॲम्ब्युलन्स खराब आहे म्हटलं.
खराब आहे ॲम्ब्युलन्स वगैरे सगळं, आमच्याकडे गाडी नाही,
आणि शिवानी नाही यांच्यापाशी असं म्हटलं
शिवानी नाही आहे त्यांच्याकडे.
शववाहिनी नाही, परंतु इतर रुग्णवाहिका ते उपलब्ध करून देऊ शकतात का, अशी विचारणा तुम्ही त्यांच्याकडे केली का?
हां, आम्ही विचारलं त्यांना, तर ते बोलले की नाही नाही आमच्याकडं ते गाडी खराब आहे, तर तुम्ही तुमची प्रायव्हेट गाडी आणा, त्याच्यामध्ये घेऊन जा.
त्यांना विचारलं होतं आम्ही.
मग तुम्ही कशा पद्धतीने हा मृतदेह जो आहे तो घरी नेलात?
आम्ही 4 तास थांबलो होतो.
आम्ही हां.
त्याच्यानंतर मग आम्ही विनंती केली. त्याच्यानंतर त्यांनी काय केलं की ते डॉक्टर, एक डॉक्टर दुसऱ्यांचा नंबर देत होते, ते दुसरे डॉक्टर तिसऱ्यांचा नंबर देत होते. असं करत करत आहे ना त्यांनी आम्हाला 4 तास थांबवलं. आणि थांबवल्यानंतर काय झालं की त्यांना आम्ही जेव्हा म्हटले ना की आम्ही इथं आंदोलन करणार, हे करणार, त्याच्यानंतर मग त्यांनी ते एमर्जन्सी ॲम्ब्युलन्स दिली. आणि खडकी इथून फक्त 2 कदमचं हे
म्हणजे हा जो म्हणजे ही जी व्यक्ती होती ती कुठं राहत होती आणि ही घटना नेमकी कधी घडली
ही घटना संध्याकाळी 7:30 वाजता झाली आणि रात्री आम्हाला ॲम्ब्युलन्स रात्री भेटली 1ला. एवढे वेळ थांबल्यानंतर आम्हाला ॲम्ब्युलन्स भेटली
आणि किती तारखेला हा सगळा प्रकार घडला?
2 तारखेला.
तुम्ही त्यांना असं काही म्हटलात का की बाबा आम्हाला तातडीने एखादी रुग्णवाहिका तुमच्याकडे जरी नसेल तरी उपलब्ध करून द्या, अशी विनंती तुम्ही केली का? त्यांच्याकडनं काय उत्तर आलं यावर?
आम्ही सांगितलं होतं त्यांना की आम्हाला उपलब्ध करून द्या. ते म्हटले की <clears throat> तुम्ही एक काम करा, तुमच्यापाशी जे असेल ना त्याच्यात तुम्ही नेऊन जावा असं बोलले ते. आणि 2 दिवस पूर्वी पण याच्या अगोदर काय झालं की एक डेथ बॉडी झालती, एक डेथ झालती ना, त्याच्यानंतर त्यांनी काय केलं की टेम्पोमध्ये न्यायला लावलं, पण त्यांनी शिववाहिनी नाही दिली म्हणून.
यापूर्वी सुद्धा असा प्रकार घडला, म्हणजे इथं वारंवार असे प्रकार घडतायत आणि रुग्णालय प्रशासनाकडून लक्षच दिलं जात नाही असं वाटतं.
हो, आता बाकीचं जे आमचे सोबत हे थांबलेले होते रिकेश भाऊ, यांनी खूप सपोर्ट केला. यांनी आम्हाला कॉल, म्हणजे आम्ही यांना कॉल केल्यानंतर यांना हे आलेत, यांनी वातावरण इथलं शांत केला आणि ॲम्ब्युलन्ससाठी त्यांनी दरखास्त केली, तेव्हा आम्हाला जाऊन ॲम्ब्युलन्स भेटली.
दादा, तुम्ही सुद्धा त्यावेळी त्याच ठिकाणी होतात, नेमकं काय घडलं होतं सगळं?
विषय असंच आहे की मला फोन आल्यानंतर आम्ही फक्त विनंती केली की आम्हाला ॲम्ब्युलन्स द्या. तेव्हा शोवानी नाही आहे, खराब झालं ठीक आहे, पण आमच्याकडे उपलब्ध नाही आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. आता हॉस्पिटलमध्ये वारलेल्या माणसाला आम्ही कसं घेऊन जायचा हा प्रश्न आम्ही त्याला विचारतोय, तो त्याला विचारतोय. आणि इथं एक काय त्यांचं नाव, सॉरी, भोसले डॉक्टर साहेब इथला मेन इन्चार्ज आहे, त्यांना विचारायला गेलो आम्ही रात्री 1:30 वाजता.
मेन सर आहे इथले.
ते घरातून बाहेर आले, आम्हाला एकच प्रश्न दिला, माझ्या हातात नाही, ते पत्के साहेब म्हणून आहे, त्यांच्या हातात आहे. तेवढं बोलून दार बंद करून गेले. हा प्रश्न आम्हाला पडला, इथला इन्चार्ज कोण आहे आणि कोणाच्या हातात आहे हे आम्हाला कळत नाही आहे. हा घटना आमच्याकडे झाला ठीक आहे, परत होता कामा नाही एवढंच विनंती करतो आम्ही. परत झालं तर याच्या कारण भयंकर होईल इथं, परत होता कामा नाही.
म्हणजे जसं आता यांनी सांगितलं की यापूर्वी सुद्धा असा प्रकार घडलेला आहे, तेव्हा एवढा मोठा प्रकार घडल्याच्या नंतर सुद्धा रुग्णालय प्रशासनाला जाग आली नाही, यानंतर आता दुसरा प्रकार घडलेला आहे.
झालंय ना, हे पब्लिकचं कारण आहे, कारण की त्या टायमाला टेम्पोमध्ये घेऊन गेले ते आम्हाला सांगितलं नाही.
जेव्हा दुसरा घटना झाल्यानंतर मी जेव्हा भांडणं करत तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही 2 दिवस पहिले आम्ही माझ्या बॉडीसुद्धा मी टेम्पोत घेऊन गेलो. त्यांनी तवाच राडा झाला असताना दुसऱ्या बॉडी व्यवस्थित शोवाणीमध्ये गेला असता. आता तुम्ही शोवाणी बघन जाऊन बघा, 2 दिवसात गाडी आली आणि सुविधा चालू झाल्या.
दादा, तुम्ही सुद्धा या भागामध्ये काम करत असता, नेमकं या रुग्णालय प्रशासनाकडे खरंच प्राथमिक ज्या आरोग्य सुविधा आहेत त्या उपलब्ध आहेत का? सातत्याने इथल्या तक्रारी येत असतात.
इथं काय सुविधा अवेलेबल नाही, फक्त सर्दी खासीसाठी आहे हॉस्पिटल, बाकी काय नाही भेटत इकडे. काय झाला का YCM Sassoon, बाकी काय नाही त्यांचा, DY Patil, दुसरा काय नाही.
DY Patil.
आणि डॉक्टर लोक सगळे इथे आले पेशंट घेऊन, म्हणतात आमच्या क्लिनिकवर या, तिकडे पैसे घेतात आणि तिकडे बोलवतात, इथं कायच करत नाही. एमर्जन्सी आली, डिलेवरीचा आला समजा पेशंट, इकडे म्हणतात नाही धोका है, कुछ होएगा तो हम जिम्मेदार नहीं, सीधा YCM को, और वहाँ जाके नॉर्मल होती डिलीवरी. ये हॉस्पिटल का मतलब क्या? जब सुविधा नहीं, हम कम से कम 25-30 साल से आंदोलन कर रहे हैं यहाँ पर, इंदिरा कल्याण केंद्र के माध्यम से, सोशल वर्क सामाजिक कार्यकर्ता के माध्यम से हमेशा उपोषण को बैठे हुए हम लोग, तो भी इनको कुछ असर होता नहीं. थोड़े दिन करते, फिर बाद में जो बोलने का वो करने का वो करते.
नावाला हे सार्वजनिक रुग्णालय आहे, परंतु नावाप्रमाणे काही काम होत नाही.
काय होत नाही, काम कायच होत नाही. एवढा मोठं हॉस्पिटल फक्त रंगरुटी आहे इकडे, बाकी काय नाही. डॉक्टर लोक पण पेशंटला बघत पण नाही, काय झालं असंच लिहून पाठवतात. तुम्ही रितसीर करा ना, पेशंटला काय झाला चेकअप करा, हे करा, काहीच नाही करत. फक्त हे हा चला लिहून देता गोळ्या औषधं, चला.
योग्य पाठपुरावा त्या पेशंटचा केलाच जात नाही.
नाही जात, केलंच जात नाही. आणि व्हिजिटिंग डॉक्टर येतात इकडे, 11चा टाईम आहे ना, लोक 11 वाजता बसलेले असतात आणि ते येतात किती 12, 1, जेवढे पेशंट भेटले तेवढे घ्यायचे आणि निघायचे. मग कशाला त्यांना कॅन्टोन्मेंट प्रशासन देतो पगार, त्यांना कशाला देतो? आमची मागणी आहे, कशाला देतो? त्यांचा व्हिजिटिंगचा आहेच नाही ना, उपयोगच नाही. आणि त्यांचा धंदा बनवला आहे, इथं आलं इथं इथनं पेशंट तिकडे घेऊन जातात, ते धंदा चालला आहे त्यांचा. गरीब लोकांना काय करणार? गरीब लोकांचे हाल आहे ना इकडे. कॅन्टोन्मेंटमध्ये आम्ही राहून आमचा उपयोग काय? हां, काहीच काम करत नाही हे लोक. आणि 10 वर्ष झाले इलेक्शन नाही इकडे, पब्लिक प्रतिनिधी नाही, काहीच नाही. कसं आम्ही कोणाला बोलायचे? कोणाचे किसके ऊपर अगर वक्त आया तो वो किसको बोलेंगे? हमारे तुम्हारे जैसे कार्यकर्ता जो आके भाग के काम करते. आज होगा हमारा, कल कोई गरीब आया उसका क्या?
दादा, आपण बघतो की या रुग्णालयाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव आहे आणि जर पाहिलं तर या ठिकाणी जर ही घटना जर पाहिलं तर ग्रामीण भागात घडलेली नाही. एका मृतदेहाला जर रुग्णवाहिकाच उपलब्ध होत नाही, खाजगी टेम्पोमध्ये मृतदेह न्यावा लागतो. किती गंभीर असा प्रकार वाटतो?
हीच आपली शोकांतिका आहे. बाबासाहेबांचं नाव वाचून या ठिकाणी अशा कार्यकाम चालू आहे, हे चुकीचं आहे माझ्या मते. असं झालं नाही पाहिजे होतं. बाबासाहेबांचं नाव आहे तर त्या त्या हिशोबाने काम झालं पाहिजे होतं इथं. आणि अनेक अडचणी इकडे या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये मिळतात आहे, बरेचसे रुग्णांचे प्रॉब्लेम येतात आहे.
तेव्हा कोणी हात बी लावत नाही, तपासत नाही व्यवस्थितपणा. हे आजरभाईंनी सांगितले ते बरोबर सांगितलेलं आहे, त्या हिशोबानेच होते. आणि आज कालचा जो विषय जो होता ते मृतदेह त्यांना शववाहिनी अवेलेबल नाही झाली, हे खरोखरच शोकांतिका आहे. असं नाही झालं पाहिजे होतं. आणि याचा अर्थ म्हणजे काय आहे, आता इलेक्शन नाही झालं म्हणजे नगरसेवक कोण नाही आहे आणि सामाजिक कार्यकर्ता बी नाही काम करत असं दिसतंय. याच्यावरनं काही सामाजिक कार्यकर्ता पुढे आलेले आहेत, त्या माध्यमातून हे काम झालेले आहे. एक आमचा भाऊ आहे, तो टेम्पोमध्ये त्यांनी ते शव नेला आहे. हे म्हणजे दुर्दैवी घटना आहे, असं नाही झालं पाहिजे होतं ना. आपल्याकडे सगळी व्यवस्था आहे, आपण करोडो रुपये खर्च करतो या गोष्टीसाठी. कॅन्टोन्मेंट बोर्ड हा करोडो रुपये खर्च करतो सर्व सुविधासाठी, मूलभूत सुविधा वगैरे म्हणा किंवा रस्ते वगैरे या सगळ्या गोष्टीसाठी करोडो रुपये खर्च करतात ते, परंतु सुविधा काहीच नाही दिसत. एवढ्या 10 वर्षापासून इलेक्शन बंद आहे, त्याच्यापासून कोणी तिथं लक्ष घालत नाही. आम्ही सामाजिक कार्यकर्तेच म्हणा, रिकेश पल्ले म्हणा, गोपाळ वाघमारे म्हणा, आजरबाई म्हणा, आम्ही लोक धडपड करत असतो या गोष्टीसाठी, परंतु प्रत्यक्षात काही दिसत नाही. नको त्या गोष्टीसाठी काम केलं जातं, काही गार्डन बनवले जातात, त्यासाठी पैसे खर्च करतो आणि आपण रोडसाठी पैसे मागितले तर तिथं काम होत नाही.
दादा, आपण बघतोय की रुग्णांचं मृत्यूच्या नंतर सुद्धा अवहेलना या ठिकाणी घडलेली आहे.
सर्वात प्रथमतः तर मी ही जी घटना घडली त्या घटनेचा मी तीव्र शब्दात वंचित बहुजन आघाडी पुणे शहर सदस्य या नात्यानं निषेध करतो आणि आपल्या चॅनलला हे सांगू इच्छितो की खडकी कॅन्टोन्मेंट प्रशासन आम्ही स्वतंत्र होऊन आज 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत, परंतु खडकी कॅन्टोन्मेंट हद्दीतील नागरिक स्वतंत्र झालेत की नाहीत हाच मूळ प्रश्न आम्हाला पडलेला आहे. मुळात म्हणजे असं आहे की आजही बरेचसे कायदे खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे जे काही कायदे आहेत ते अंग्रेज शासनाच्या काळातले, त्यामुळं ह्या दवाखान्यामध्ये जे काही सुखसुविधा मूलभूत सुविधा मिळणं गरजेचं आहे, परंतु ते आम्हाला मिळत नाही. आणि त्याच्या मागची कारणं एक आहेत की जर आम्ही वारंवार बोर्डाकडे या गोष्टीचं जर निवेदनं देत असो किंवा काही गोष्टी आम्ही माहितीच्या अधिकारादेखील मागण्याचा प्रयत्न केला तरी तो वेळेत आम्हाला मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट, आज तुम्ही जर हॉस्पिटलमध्ये पाहाल तर हॉस्पिटलमध्ये निव्वळ पैशाची राख रांगोळी ही फक्त स्वच्छता करणाऱ्यावरच आहे. सुरक्षा, आता इथे सुरक्षा बल इथं नेमलेलं आहे, MAHARASHTRA सुरक्षा बलला हे टेंडर देण्यात आलेलं आहे. एखाद्या इमर्जन्सीमध्ये जर आपला पेशंटाला न्याय मागण्यासाठी आपण गेलो की ही सुरक्षा बलची जी काही कर्मचारी आहेत ही अशा पद्धतीनं अंगावर येतात जणू काय हे पोलिसांची भूमिकेमध्ये आहे. म्हणजे नागरिकांनी करावं काय हा मूळ प्रश्न आहे. आज तुम्ही पाहायला गेलं इथं नावाला ICU बांधून ठेवण्यात आलेलं आहे, इथे नावाला डायलिसिस सेंटर आहे. इथे जर पेशंट येतो मग ICU असताना देखील तो पेशंट जर तुम्ही आलेख काढला वर्षभरामध्ये की इमर्जन्सी पेशंट आले आणि त्याच्यामध्ये इथून त्यांनी YCMला आणि DY पाटीलला किती पाठवले आणि त्यातले किती दगावले, त्यातनं तुम्हाला ह्या भोगळ कारभार जो या कॅन्टोन्मेंटमध्ये चाललेला आहे हे तुम्हाला निष्पन्न होईल. आज इथे सांगण्याची बाब आम्ही मान्य करतो, रुग्णवाहिका आणि शववाहिकेमध्ये फरक आहे, परंतु कॅन्टोन्मेंटकडे 2 रुग्णवाहिका आहेत.
इतकं हे कॅन्टोन्मेंट 40 ते साधारणतः 2 लाखाचं हे लोकसंख्या असणारं कॅन्टोन्मेंट बोर्ड आहे. 2 ॲम्ब्युलन्स असतात, एक शववाहिका आहे. ती शववाहिका जर दुरुस्त करायला दिलेली आहे, परंतु जर एखादा व्यक्ती 4 वाजता येतो आणि तो निधन पावतो तर त्याचं प्रेत घरी नेण्यासाठी, त्याचे जे काही शव घरी नेण्यासाठी जर तिकडे शववाहिका नाही आहे तर 5 मिनिटासाठी तुम्ही ॲम्ब्युलन्स का देऊ शकत नाही? हा मूळ प्रश्न आहे की इथे काय तगादा आहे का? इमर्जन्सी पेशंट वारंवार येतच राहतात आहेत का? म्हणजे तुम्ही त्या अवहेलना इतकी होते की ते शव घरच्यांना नाईलाजाने टेम्पोवर न्यायची वेळ येते, तरी देखील तुम्ही म्हणता नाही नाही ती रुग्णवाहिका आहे, त्याच्यामध्ये रुग्णच गेली पाहिजे, त्याच्यामध्ये मृत व्यक्तीला घेऊन जाता येत नाही. म्हणजे अशा पद्धतीचा हा केवळ जो काही निधी येतो, आज कॅन्टोन्मेंट बोर्डाची मी परिस्थिती सांगू इच्छितो. एक काळ हा खडकी कॅन्टोन्मेंट बोर्ड 62 कॅन्टोन्मेंट बोर्ड हे भारतामध्ये सगळ्यात श्रीमंत असणारं बोर्ड होतं, पण आजच्या घडीला अशी अवस्था येऊन ठेपलेली आहे की अक्षरशः फंड उपलब्ध नाही म्हणून हे हात वर करतात. परंतु जे काय आमदार खासदाराच्या माध्यमातून जो काय निधी येतो त्याचा जर पुरेपूर योग्य वापर जर केला तर हे सर्व प्रश्न निकाली निघू शकतात. परंतु स्वच्छतेवरच पैसा जास्त खर्च करायचा आहे, टेंडरच द्यायचे आहेत, सुरक्षा बलाला टेंडर द्यायचे आहेत, अशा पद्धतीने करून ठेवलेलं आहे. यासाठी ह्या खडकीमध्ये तातडीची जर एखाद्याला गरज असेल हॉस्पिटलची तर त्या 100% मधून 99% हे दगावतात. त्यामुळं आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी इतकंच प्रशासनाला, कॅन्टोन्मेंट प्रशासन असेल किंवा आमच्या स्थानिक आमदार असतील किंवा पुण्यामध्ये एक सोडून दोन दोन खासदार आहेत, परंतु खासदारांना या गोष्टीचा कुठलाही गरज नाही आहे. ते नको त्या गोष्टींना वाव देतात आहे, नको ते विषय पेटवतात आहे, पण पुणेकरांच्या ज्या काही मूळ सुविधा आहेत त्यांना मिळत नाही. आज आम्ही खडकी कॅन्टोन्मेंटमध्ये राहणारे आहोत, आम्हाला स्टेट गव्हर्नमेंटच्या बऱ्याचशा सुविधा लागू नाही आहेत. मग ह्याच्यासाठी आम्ही काय करावं? यासाठी खासदार महोदयांनी, ह्या जे काही छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघातील आमदार आहेत, या आमदार महोदयांना आम्ही विनंती करू इच्छितो की आपण ह्या कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलसाठी एक योग्य निर्णय घ्यावा आणि अशा पद्धतीचा निर्णय घेऊ की जेणेकरून भविष्य काळामध्ये खडकीमध्ये हे मोठं हॉस्पिटल आहे, जनरल हॉस्पिटल आहे, परंतु इथे जनरल हॉस्पिटल ICU नावाला बांधून ठेवलं आहे. ICUमध्ये बी आलं की लगेच 4 वाजता माणूस ठेवला की आज बघा हे व्यक्ती आहेत, ह्यांना दम्याचा त्रास होता, हे ICUमध्ये होते, पूर्णतः औषधं उपचार बाहेरून मागवले गेलेले आहेत. आता हे सर्वसामान्य मेडिकलमध्ये काम करणारे गृहस्थ ICUमधले औषधं आपल्याला माहिती आहे किती महाग येतात, परंतु त्यांचा जीव वाचवण्यासाठी त्यांच्या बायकोने धुणे भांडे करून ह्या गोष्टी केलेल्या आहेत. म्हणून मी प्रशासनाला आणि ह्या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा खडकीकर नागरिक त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी पुणे शहर हे तीव्र निषेध केल्याशिवाय राहणार नाही.
दादा, तुम्हाला इथला काय अनुभव आलेला आहे? तुम्ही सुद्धा इथं उपचार घेतलेला होता, तुम्हाला इथला रुग्णालयाचा काय अनुभव आला?
फरक पड.
ट्रीटमेंट अच्छा हुआ नहीं हुआ?
ट्रीटमेंट अच्छा हो, ट्रीटमेंट दवाई सब अपना बाहर से लाना पड़ा.
दवाई सब बाहर से लाना पड़ता है, यहाँ पे कुछ नहीं देते?
नहीं नहीं, जो है वो सब बाहर से लाए.
डॉक्टर ध्यान देते जब पेशेंट यहाँ पे आता है, डॉक्टर लोग ध्यान देते?
देते ना, डॉक्टर लोग देते ध्यान, पर दवाई सब बाहर से.
दवाई सब बाहर से लाना पड़ता है.
7,000 बिल आया.
कितने दिन का है?
15 दिन.
15 दिन का 7,000. आपको दमे का प्रॉब्लम था?
बरोबर.
आपण बघतोय की ज्या या ठिकाणी शववाहिनी उपलब्ध नसल्यानं चक्क एक मृतदेह टेम्पोमध्ये, खाजगी टेम्पोमध्ये न्यावा लागला. ते टेम्पो चालक सुद्धा आपल्याकडे आहेत, त्यांच्याशीच आपण संवाद साधणार आहोत. दादा, काय घडलेलं होतं?
त्या 26 जूनची घटना ही आणि लई लाजीरवाणी, एकदम मन दुखावले त्या घटनेने. बॉडी झाली, आम्ही त्यांना शववाहिनी मागितली, ते ते डायरेक्ट म्हणले आता आमच्याकडं नाही म्हणजे अवेलेबल नाही शववाहिनी, तर तुम्ही एक काम करा, तुम्ही आता बघा तुम्ही कशी नेऊन जातात. आणि आम्ही त्यांना सांगितलं मग आम्हाला काय ऑप्शन तरी द्या तुम्ही, शववाहिनी नाही तर मग तुमची ॲम्ब्युलन्स आहे, तुम्ही नाही का तुम्ही आम्हाला ते द्या, आम्ही त्याने घेऊन जाऊ. ते म्हणलेत नाही, ते आम्ही देऊ नाही शकत बोले तुम्हाला. तर लाजीरवाणी आम्हाला एक टेम्पो, मी माझा टेम्पो घेऊन इथं आलो, डेड बॉडी ती माझ्या टेम्पोत टाकली, मग ते घेऊन असंच मी म्हणजे तिथं गेलो, आमच्या घरी गेलो तिथं. मग त्यांची पूर्ण काय होतं ते आम्ही ते म्हणजे नाही का हे केलं सगळं त्यांचे ते जे झालं. पण एक स्मार्ट सिटी म्हणून आपलं पुणे शहर ओळखलं जातं आणि एक मेट्रो सिटी म्हणून आपलं ओळखलं जातं. पण असं आमच्या खडकीकरांना हे नाही का म्हणजे भेटली असुविधा, त्याबद्दल आम्हाला एकदम मनापासून आहे ना आमचं एकदम हे झाले सगळे.
खरं तर आपण बघतोय की खडकी कॅन्टोन्मेंट बोर्ड परिसरामध्ये असणारं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय या ठिकाणी एक अत्यंत धक्कादायक प्रकार घडलेला आहे. शववाहिका उपलब्ध नसल्यानं थेटपणे एका रुग्णाचा मृतदेह थेटपणे खाजगी टेम्पोमध्ये न्यावा लागलेला आहे. आणि ही घटना कुठली ग्रामीण भागातली नसून पुणे, अर्थात जे पुणे स्मार्ट सिटी म्हणून ओळखलं जातं, त्या ठिकाणी मेट्रो सिटी म्हणून ओळखलं जातं, त्या पुणे शहरामध्ये ही घटना घडलेली आहे आणि अत्यंत गंभीर अशी घटना घडलेली आहे. खरं तर एका बाजूला सरकारकडून सांगितलं जातं की आम्ही आरोग्यावर करोडो रुपये खर्च करतो, तर दुसऱ्या बाजूला जे पाहिलं तर जनरल रुग्णालयामध्ये प्राथमिक सुविधाच उपलब्ध नसल्याची गंभीर बाब आता पुढे आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवाजी साळुंकेसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.